नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात.
आई यावेळी खूप थकली होती. बाळंतपणात तिची कंबर गेल्यासारखं झालं होतं. तरी कशीबशी बारसं होईपर्यंत बाजल्यावर बसली नि कमरेला जुनेराचा घडीपट्टा बांधून कामाला लागली. पावसाळी गारठा मी म्हणत होता. त्यातच हिंडू फिरू लागली, घरातली कामं करू लागली, थंड पाण्यात हात घालू लागली. याचा परिणाम असा झाला की लवकरच तिच्या अंगावर सूज आली नि आम्हा पोराटोरांना तिची काळजी वाटू लागली. पण कुणाचाच इलाज नव्हता. सगळी जिकडं तिकडं कामाला जुंपली होती. आनंद एवढाच होता की आईला चौथा पोरगा झाला होता. मळ्यात सगळ्या रानातनं तण मावेना झालं. उघडीप पडल्यावर मी, शिवा आणि हिरा जमेल तसं रान भांगलून काढत होतो. पण आम्हा पोरांना ते सगळं रान भांगलून काढणं अशक्य होतं. आई आणि दादा अशी एकदम दोन जाणती माणसं कमी झाली होती. आम्ही नाही म्हटलं तरी पोरातच जमा होतो. त्यामुळं पिकं मार खाल्ली. तण कोणतं आणि पीक कोणतं याचा पत्ता लागेना. एवढं रान जमलं. रोजगारी माणसं घेऊन रान भांगलून काढण्याची कुवत नव्हती. मीही गणित भूमितीचे शास्त्राचे तास तेवढे करून येतो म्हणून शाळेला जाई. कधी ते तास झाल्यावर तातडीने काम असेल तर परत येई, नाहीतर मग शाळेतच रमून जाई. बेवारशी मळ्यात जायला नको वाटे. यातच सहामाही परीक्षा पार पडली नि दिवाळीची सुट्टी लागली. मी कसाबसा श्वास सोडला. त्या काळात अभ्यासाची पुस्तकं मळ्यात नेऊन टाकली नि वेळ मिळेल तसा वाचन करत होतो. सुट्टी संपत येईल तसा मनाचा एक पक्का निश्चय केला. काय बी झालं तरी यंदाचं वरीस पदरात पाडून घ्यायचंच. आता नुसतं तीन चार महिनेच राहिल्यात. खरं तर अडीच महिनेच. जानेवारीत फॉर्म परीक्षा झाली, फॉर्म भरला की सगळं आटीपलंच म्हणायचं. मग काय, शाळेला नाही गेलं तरी चालतंय, मळ्यात बसून अभ्यास केला तरी चालतंय. काय शंका असतील तर त्या लिहून ठेवायच्या. रातचं घराकडे गेल्यावर आबाजीरायला विचारायच्या.
त्याला नाही सोडवता आल्या तर मग मास्तरांच्या घराकडे जाऊन विचारायच्या. मग काय, नुसतं चार पाच दिवस परीक्षेला गेलं म्हणजे झालं. फॉर्म परीक्षा होईपर्यंत चिकाटी लावली पाहिजे. सुट्टी संपली आणि मी शाळेला जायला तयार झालो. पावसाळा संपल्यामुळं कामाचा तुंबा लागला होता. यातनं वेळ काढणं शक्य नव्हतं. तरी मनाचा हिय्या करून सगळी कामं जागच्या जागेला तशीच सोडून मी शाळेला जायला लागलो. अंदा, तुला मिरगातच सांगितलंय यंदाचा वरी शाळा बंद कर म्हणून, तरी नुसता पावसाळ्यापुरता जातो म्हणालास. आता पावसाळा संपला, कामाचा ह्यो डोंगर इथं उभा आहे, मग जातोस कुठं? दादा वाटेवर उभा राहूनच माझ्याशी बोलू लागला. आता सगळं पदरात पडायच्या घाईला आलंय. दोन अडीच महिन्यात माझी फॉर्म परीक्षा असतीया. फॉर्म भरला की मग घरातच अभ्यास करायचा असतोय. तवर एवढं दोन महिने कसं बसं मारून न्या, आणखी मग मी हायच. तवर हे तण राहील का रानात? शेंगा कुणी काढायच्या? घाण्याचं काय करायचं? माझं कोर्ट कचेरी सोडून दिलं तर उद्या समद घरदार भीक मागत हिंडल. तुझी शाळा ह्या समद्यासनी गिळायला लागली या. मुक्काटानं परत फिर. मी जाणार बघ शाळेला. वाटलंच तर दोन अडीच महिने गडी लाव रोजानं. माझी परीक्षा झाल्यावर उन्हाळाभर तानाची कामं करू. मी सावईनं रोजगार मिळवतो. कुणाचं घाणं गुऱ्हाळ करतो, निगाड्याचं पैसे फेडतो. पर मी आता शाळेत जाणार. भला बघितलास रोजगार करून गड्याचं पैसे फेडणारा. मुक्याटानं परत फिर नि बैलासनी दोन भारं गवात कापून आणजा. नाही जाणार, मी शाळेला जाणार आहे. असं म्हणून मी दादाला न जुमानता त्याला बाजूला घालून शाळेला जाण्याचा प्रयत्न करू लागलो. नि दादानं मानगूट पकडलं. झटापट सुरू झाली नि दादाची पायतान अंगावर, डोईवर, तोंडावर पडू लागले. त्या गडबडीत माझं कुर्तं पाठीवर किसलं. पळायला गेलो तर पाठीमागनं पेकाटात लात बसली नि तोंडघाशी पडलो. अतिशय चिडलेला दादा फडाफडा वरनं डोक्यात मारत होता. जा शाळेला, जा शाळेला, तुझ्या आईला तुझ्या किती सोसायचं तुझं मी, कुणी कुणीकडं मी एकटा बघू. जेवणाची बुट्टी घेऊन आलेली आई धावून आली. तिनं मला काढून घेतलं. काय म्हणून ह्यो मारतास आता? सकाळ धरणं मोठा मारतय, पोटात अजून त्याचा एक तुकडा बी नाही, तसंच उपाशी चाललंय. किती राबायचं त्यानं? तुझ्या आईला तुझ्या, तूच शाळेला चटका केलास त्याला. म्हणून दादानं तिच्या थोबाडीत दिली. त्याचा सगळा संयम सुटला होता.
पोरं बाळं घेऊन ह्या संसारासाठी किती कष्ट करू आणि अजून बी किती मार खाऊ तुमचा. आग लावा की तुमच्या ह्या संसाराला, झेपत नसेल तर. ती संतापानं बोलली. तिलाही एवढा कुठला संताप आला होता काही कळलं नाही. आदल्या दिवशी घरात आईची आणि दादाची मळ्याकडनं मी यायच्या आधीच कशावरून तरी भांडणं झालं होती. अडीच तीन महिन्याचं पोर पाठीत घालून आई मळ्याकडे येत होती, तरी दादा तिच्याशी भांडतच होता. कोर्टात तारीख नसताना तो जाऊन बसत होता. याची चीड आम्हा सगळ्या पोरांना होती. मळ्यातली त्याच्या नावाची कामं सारी आम्हाला ओढावी लागत होती. थानाचं मूल घेऊन आईलाही घर निमळा सांभाळावं लागत होतं. आईचा तो संताप इथं उफाळून आला असावा. त्या दिवशी माझी शाळा राहिली. आठ दहा दिवस मी शाळेला जाऊ शकलो नाही. माझी दुसरीच अडचण झाली. शाळेला जाताना घालायचा एकुलता एक शर्ट पाठीवरच किसला होता. त्यामुळं शिंप्याकडून शिलाई मारणंही कठीण झालं होतं. बोट दोन बोट अंतर सोडून तो उभ्या तीन जागी किसला होता. शिंपी म्हणाला, शिलाई मारून काय बी उपयोग नाही. तीन चार जागा उभी शिलाई पडल नि एका जागी आकसून बांधल्यागत दिसल. म्हणून मग कामापुरतं चालू ठेवायला मी घरातच त्याला टाकं घालत होतो. आईनं माझी ही दशा बघून बाजारातनं सात आठ दिवसांनी एक उकतं कुर्तं मला विकत घेतलं. त्या आठ दहा दिवसात दादाचं नि माझं रोज खटकं उडत होतं. शाळेला जायचंय म्हणून मी जिद्दीला पडलो होतो. दिवसभर कामं केल्यावर रात्री पुन्हा वस्तीला यायचं नाकारत होतो. आबाजी बरोबर मला अभ्यास करायचा आहे, माझ्याजवळ पुस्तकं नाहीत. दादालाही चहूकडनं घेरल्यागत झालं होतं. तो म्हणाला, ती शाळा पेटीव नि वस्तीला चल अगोदर. मला जमणार नाही असं म्हणून मी सटकन घराबाहेर पडे. कधी कधी दादा मला मोहरं घालून वस्तीला नेऊ लागला तर सनगर गल्लीच्या तिकिटाला आल्यावर सटकन मी त्या गल्लीच्या दिशेने पळून जाई. दिस बुडता बुडता कधी ढोरांची वैरण घेऊन घराकडे येत होतो नि लवकर जेवून जे बाहेर पडत होतो ते दादा जेवून वस्तीला जाईपर्यंत परत घरातच येत नव्हतो. शिवाजवळ नाहीतर सुंदराजवळ सांगून ठेवत होतो. दादा गेल्यावर मला सनगर मास्तरांच्या घोंगडी ठेवायच्या घरात बोलवायला यायचं. पोरं मला सामील होती. आई ही एवढंच वरीस आहे म्हणून मला सामील होती. मला नोकरी लागून दोन गडी माणसांचा रोजगार होईल एवढा पगार मिळणार आहे असं मी तिला सांगितलं होतं.
पोरं मोठी होतील तशी दादाच्या माराला, शिव्याला, स्वतः सुखानं बसून पोरांना कामाला जुंपवायच्या त्याच्या वृत्तीला कंटाळत होती नि आईच्या भोवतीनं घोटाळत होती. आई आम्हा सर्वांना बाजारदिशी चिरमुरं, भजी, शेव, पेरू असं कधीमधी खायला आणून देत होते. गोड बोलून सर्वांकडनं कामं करून घेत होती. कपडे खरेदी करून आम्हाला नटवत होती. हालात ख्याल करून सण ओबडधोबड साजरा करत होती नि पोराबाळांना खायला घालत होती. त्यामुळं सगळी पोरं तिला धरून असायची. दादाच्या माराच्या वेळी तिच्या मागं दडायची. दादा यावेळी माझी शाळा बंद करायच्या जिद्दीला पडला होता. त्याला मी फसवलंय, भूलथापा देऊन खेळवतोय, पावसाळ्यापुरतं जातो असं म्हणूनही पावसाळा संपला, डोंगरभर कामं मळ्यात उगवली तरी मी शाळा बंद करत नाही, यात त्याला त्याचा पराभव वाटत होता. त्याच्या चांगुलपणाचा मी फायदा घेतला असं त्याला वाटत होतं. कोर्ट कचेऱ्यांनी जवळ एकही दमडी नसल्यानं, कर्ज कुठं मिळेना झाल्यानं नि अगोदरचाच बोजा कसा फेडायचा याच्या चिंतेनं तो हैराण झाला होता. अशा वेळी मी त्याला साथ द्यायची सोडून कामधंदा सोडून शाळेला जातो म्हणतोय याचा त्याला संताप येत होता. शाळेच्या सततच्या विरोधामुळं मी वैतागून गेलो होतो. दादाच्या माराला फारशी भीक घालत नव्हतो. पूर्वीसारखं मुकाट न बसता माझ्यावर होणाऱ्या अन्यायाविषयी बोलत होतो. शाळेला जाणार म्हणून ठामपणे सांगत होतो. मनात कुठंतरी बंड करून उठत होतो. कोणत्याही परिस्थितीत एस एस सी ह्याच वर्षी पदरात पाडून घ्यायची जिद्द मनात होती. जेवताना बरीच वादावादी झाली. चार दिवस शाळा बंद कर नि भुईमुग काढून घे असं दादा म्हणाला. मी नकार दिला. पहाटे लवकर उठून अकरा वाजेपर्यंत काम करून शाळेला जातो म्हणालो. दिसभर कुणी तुझ्या बाण बघायचं? तू बघ की. चार दिवस आता काय कोर्टाची तारीख नाही. बाकीची कोर्टाची कामं आहेत माझी. चार दिवस पुढं ढकल. मला उलट शहाणपणा सांगतोस सुकाळीच्या. ह्यो तांब्या बघितलास काय? त्यानं जेवणाचा तांब्या माझ्यावर उगारला. मी हात धुत म्हटलो, बघितला. फाट दिशी तांब्या खाली पडला. थांब तुझ्या आईला जेवल्यावर तुला दाखवतो. बरं बरं दाव. मी निघून गेलो. काळोखात बाहेर पडलो. सनगर गल्लीतल्या फरशीवर रात्रीची पोरं बसत होती. तिथं गेलो, पण तिथं कुणीही नव्हतं. म्हणून आबाजीच्या खोलीत जाऊन बसलो. तिथं त्याचा थोरला भाऊ अभ्यास करत बसला होता. म्हणून आबाजीला म्हणालो, तुझ्या संग जरा महत्वाचं बोलायचंय, बाहेर येतोस का?
आबाजी नि मी फरशीवर जाऊन बसलो. त्याला घरातली आजची सगळी हकीकत सांगितली. हे सांगताना मनात एक अपेक्षा होती की जेवण करून दादा माळ्याकडे जाईल नि मग आपण अभ्यास करत निवांतपणे बसावं. पण अर्ध्या तासातच दादा कंदील नि वस्तीची काठी घेऊन फरशीवर आला. आंद्या, काय? मळ्याकडे चल. दादाचा प्रचंड राग तुंबलेला आवाज ऐकून आबाजी गांगरून गेला. खालच्या आवाजात मला म्हणाला, आनंदा, तुझा माळ्याकडं. हम्म म्हणून मी उठलो. मला पुढं घालून दादा चालू लागला. मी मळ्याकडे जाणार नव्हतो तरी त्याचा नूर बघून पोटातलं काळीज हादरून गेलं. मी मनाचा हिय्या केला. गल्लीत भांडण नकोत, सगळ्या गल्लीसमोर आपल्याला मार नको म्हणून दादाच्या पुढं चालू लागलो. तिकटी आली. एक वाट मळ्याकडे जात होती आणि दुसरी वाट घराकडं. मी घराकडं वळलो. इकडं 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 वाट आहे मळ्याची. मी घराच्या वाटेनच पुढं जाऊ लागलो. तुझ्या भनी तू आलायस मरणारला. मी घरात जाऊन पोचलो. दादा घरात आला. मी पुस्तकाच्या कपाटापाशी जाऊन उभा राहिलो. दादानं कंदील बाजूला ठेवला. हातातली काठी कमरेला टेकून तिच्यावर रेलून दारातच उभा राहिला. येतोस का नाही मळ्याकडं? नाही येत मी. फॉर्मची परीक्षा जवळ आली या. अभ्यासासाठी घरातच राहणार आहे. तुला ती शाळा पेटीव म्हणून कितीदा सांगितलंय. मी शाळा सोडणार नाही, नि वस्तीला बी येणार नाही, शांतपणे बोललो. लई जड जाईल. ठार मारलास तरी पत्करल. गतकाळीच्या खायला घालून दांडगा केलाय तुला, तवा असं बोलतोस? सगळं जग घालतंय आपल्या पोरांच्या पोटाला, तूच तेवढं घालून अपूर्वाई केली नाहीस. दादानं काठी भिंतीला लावून फाड फाड मला दोन कालशिरात लावल्या. माझा संताप अनावर झाला. कशाला काढून ठेवला होतास? जन्मल्याबरोबर नख का लावलं नाहीस माझ्या घाट्याला? निभत नाही तर जलम कशाला देतोस एवढ्या पोरासनी? केलेलं निस्तारीचं असलं तर भीक माग नि तुझ्या पोराबाळांच्या पोटापायी. माझी वाट बघू नको, मी शिकणार हाय. तोंडाला येईल ते जीवावर उदार होऊन बडबडत होतो. दादानं खसकन हातात काठी घेतली. मार डोसक्यात, फरशी कुऱ्हाड अटक तिच्यात शेंड्याला. मी रागानं म्हटलो. मला किर उलटून बोलतं हे कडू बेन. माझ्या गुडघ्यात दान करून एक काठी बसली. आई करत मी कोलमडून पडलो. मरणाच्या कळा आल्या आणि गुडघ्यातला जीव गेला.
मर तुझ्या आईला, माझ्या पोटचं नव्हस तू. दुसरी काठी डोक्याचा नेम धरून पडत होती. मी हात आडवा वर केला. मनगटावर खाड करून बसली. फर करून फुग्यासारखं मनगट एकदम फुटलं. मी दुसऱ्यांदा मोठ्यानं आई करून ओरडलो. आई धावत आली आणि तिनं दादाच्या हातातल्या काठीला हात घातला. पोराला मारता काय? धाड दिशी ती भिंतीवर जाऊन आदळली. दादानं तिच्या छातीवर आडव्या पैलवानी मनगटाचा दणका दिला होता. आर धावा र, माझं पोरगं मेलं म्हणून तिनं बोंब ठोकली. पटापटा गल्लीतली नि रस्त्यानं जाणारी माणसं जमा झाली. जंगमाचा शंकरांना नेमका दारावरनं वस्तीला चालला होता. त्यानं आत घुसून दादाच्या हातातील काठी हिसकावून घेतली. माझ्या बरगड्यांवर दादाची राक्षसी लात बागदिशी बसली आणि माझा जीव गेल्यागत झाला. मार मार ठार मार म्हणून मी ठोठं बोंबललो. आई रडत रडत मला कवटाळून उठू लागली. आंदा, तुझ्या पाया पडतो मी, निदान आजच्या दिवस तरी वस्तीला नुसता जातो म्हण. मी ते मनावर घेत नव्हतो. मला आज इथंच मरायचं आहे, त्याला मारू दे. शंकर्या सोड मला. अरे असलं काढीव बेणं कशाला ठेवू, सोड मला. लाथा मारायला धावलेल्या दादाला दोघांनी आवरलं होतं. त्याच्या कमर तिढ्यातनं दादा उसळून बाहेर पडू पाहत होता. आंदा बाहेर चल आधी, शंकरांना म्हणाला. त्याला आता कशाला बाहेर काढता, त्याचा मुर्दाच ह्या घराच्या बाहेर पडल. नग हे कुत्र माझ्या वौसाला. दादा सुटण्याची धडपड करत होता. मारीन कानसुलात भडव्या, शंकरांना दादाला म्हणाला. कुणीकडनं म्हातारा होईत चाललायस? सोन्यासारखं पोर त्याच्या भनी रगात आटून शिकतय, त्याच्या का उगीच पाठी लागलायस? गिराणा हायस तुझा तू राबून पोरास निघाल की. चल अंदा माझ्या घराकडं, मी शिकवतो तुला. माणसांची मुरदंड पडली. दादाच्या भोवती सगळ्यांनी गर्दी केली होती. मी रडावरून बोलू लागलो. अण्णा, मला तुमच्या घराकडे यायचं नाही. ह्याला जर मला शाळा शिकवायला निभत नसल तर मी जातो कुठेतरी माझं तोंड घेऊन, शिकतो माझा मी. सांगाव ह्यानं तसं. अरे चल हो बाहेर, तू काय करणार आहेस माझं कल्याण भिकनुशा. दादाची जोरात धडपड सुरू झाली. आई रडून जास्तच कालवा करू लागली.
मी माझ्या कपाटाची किल्ली बघू लागलो. ऐनवेळी ती सापडेना. दोन्ही हातांनी धरून कुलूप पिरकाळून काढलं. आतल्या नकलांच्या, कवितांच्या, गाण्यांच्या बोलपट लिहून काढलेल्या वह्या घेतल्या. तो माझा आत्मा होता. तो घेऊन मी बाहेर पडलो. आईनं रडून येट केला. लहान पोरगं एकदम चित्कारली. गर्दी हटवत मी बाहेर सटकलो. सुसाट धनगर गल्लीनं धावू लागलो. आत्तीचा बाबू माझ्या मागोमाग धावत आला नि गावाबाहेर त्यानं मला गाठलं. नाही म्हणत होतो तरी आपल्या घराकडे नेलं. दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी रातचं दादा अचानक आत्तीच्या घरात आला. मी स्वयंपाकघरात पडदीला टेकून बसलो होतो. कधीतरी हा प्रसंग येणार याची मला अचूक कल्पना होती. दादानं दारातनंच आत्तीला हाक मारली, कमळे, आंद्या कुठे? मला नाही ठाव. आत्तीनं तसं म्हटल्याबरोबर मी शेणी रचल्या होत्या तिथं आडोशाला जाऊन गप्प बसलो. बाबूनं माझ्या अंगावर पोतं टाकलं मी दोन तीन शेणी घेऊन आत्तीच्या पुढं टाकल्या. आत्ती भाकरी थापटत होती. दादानं तिच्यावर आरोप केला, तुझ्याकडंच हाय तो दोन दिस, त्याला थारा देऊ न ग. किती दिस नि कुठं जातंय, शाळा शिकतंय ते मी बघतोच आता. मी कशाला त्याला थारा देऊ? माप त्याचं गावात मैत्र भरल्यात, तिथं कुठंतरी असेल बघ जा. आत्तीनं सहजवारी बोलावं तसं बोललं. भाकरी थापता थापता ती बोलत होती, जर का तो तुझ्याकडे दिसला बिसला तर याद राख. म्हणून दादा न बसताच निघून गेला. माझ्यासाठी आत्तीची आणि दादाची भांडणं नकोत असं वाटू लागलं. दादाचा विरोध पत्करून मी तिला ठेवून घेणं अवघड होतं. मामाही दादाला तोंड देऊन मला पाठीशी घालणं शक्य नव्हतं. आणि असं चोरून चोरून कागलात किती दिवस राहायचं? राहून तरी काय उपयोग? इथनं बाहेर पडली पाहिजे असा मनात विचार आला. आत्ती, मी जरा बाहेर जाऊन येतो. आत्ताच तर तुझा बा म्हणणारा येऊन गेला की. आत्ताच कशाला बाहेर पडतोस? तो आता घराकडे गेला असणार. मी जरा सनगर गल्लीत आबाजीकडे जाऊन येतो. का? एवढी काय नट चालली या? नाही, जरा जाऊन आलं पाहिजे. शाळेत काय काय झालंय ते आबाजीला विचारलं पाहिजे. ये जा तर. असा वरच्या बाजूने जा. हा. आबाजीकडं हळूच गेलो. त्याला बोलावून घेऊन भुयाच्या वळचणीला दोघेच बसलो. तो म्हणाला, आंदा, तुझे वडील परवा दिवशी रात्री आमच्या खोलीवर येऊन गेले. रागानं आम्हा पोरांना म्हणाले, आंद्या कुठं हाय? तर आम्ही म्हणालो, आम्हासनी काय ठाऊक नाही. तर म्हणाले, ठाऊक कसा नाही? तर आम्ही गप्पच. मी आत्तीच्या हिता असतोय असं कोणी सांगितलं? त्याचं ऐकून मी त्याला विचारलं. कुणी नाही. सगळी पोरं गप्पच होती. पण तू आता कागलात राहू नकोस. का? ते तुझ्यासाठी लय खवळून आहे. काल बारा एक वाजता शाळेत आले होते. शाळेत? हा, सगळं वर्गातच आले. त्यासनी कुणीतरी सांगितलं नि ते कसे बरोबर अकरावीच्या वर्गात आले कळलंच नाही. कडेकर सर सायन्सचा तास घेत होते. तुझे वडील दारात उभे राहून म्हणाले, आमचा पोरगा आलाय काय? कोण तुमचा पोरगा? अंदा जकाते. हा हा. अहो गेले पंधरा दिवस तो शाळेतच आलेला नाही. एस एस सीचं वर्ष. तुम्ही तर त्याला शोधत आलाय. गेलाय तरी कुठं तो? पळून गेलाय. पळून? अरे बापरे! कडेकर सर असं म्हणाले. सगळ्या पोरांना कळलंय तू पळून गेलास ते. तुझ्या वडिलांनी सगळ्या वर्गावरनं दारातनंच एवढं डोळं करून नजर फिरवली नि निघून गेले. तू गावल्यावर तुला ते खूप मारतील असं वाटतंय. मी काळजीत पडलो. दादा हायस्कुलावर जाऊन येईल असं वाटलं नव्हतं. त्याचा राग अजून कमी झाला नव्हता याची कल्पना आली. माझंही मन चिडलं. त्याबरोबर हेही लक्षात आलं की वर्गातल्या अनेक मुलांनी जाणून घेण्यासाठी माझ्या विषयाची माहिती आबाजीला विचारली. आबाजीनं सहानुभूतीपोटी मुलांना ते सांगितले. मला खूप मारल्याचंही सांगितलं. मुलांना आबाजीनं हे सांगायला नको होतं असं वाटलं. मनोमन मी खजील होऊन घरी गेलो. कागलात राहण्यातच आत्ता काही अर्थ नाही असं वाटू लागलं. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आजच्या कथेचा उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. तोवर मी आज तुमची इथे रजा घेते. धन्यवाद.